बातम्या आर पार टुडे समाचार नमस्कार मी उपमत फुलानी मी तुम्हाला सतत वेगळे विषय वेगळ्या चर्चा दाखवतोय आता मी तुळजापूर शहरात आहे आणि इथं तुळजाभवानी मातेच्या समोर मंदिराच्या समोर इथं आता डॉक्टर पद्मसिंह पाटलांचे नातू मेघ पाटील यांनी तेरणा युथ फाउंडेशनचं ओपनिंग केलेलं लाँच केलं लोकार्पण सोळा या ठिकाणी पार पडलेला आहे मी तुम्हाला ते बातमीच्या शेवटी व्हिडिओ दाखवणार सर्व कार्यक्रमाचे मात्र आपण इथं नेमकं काय का कार्यक्रम होता आपण इथं पदाधिकारी आकाश मधुकरराव तावडे आकाश तावडे दाराशिव आज या ठिकाणी मेघ राणा जगजित सिंह पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आई तुझा भावनीच्या चरणी आपण तेरणा युथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे लॉन्चिंग आपण या ठिकाणी त्याचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे

तेरणा युथ फशन ही संकल्पना गेल्या दीड ते दोन महिन्या खाली मेघदादा पाटील यांच्या मनामध्ये आली मेघदादा या जिल्ह्यातील जवळपास चाळीस ते पन्नास गावांमध्ये भेटी देऊन तिथल्या युवकांशी त्यांनी संवाद साधला शहरामधल्या प्रत्येक युवकाशी त्यांनी संवाद साधला व त्यांच्या अडचणी काय आहेत हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यांना कुठंतरी वाटलं की आपण एक असं अराजकीय व्यासपीठ निर्माण केलं पाहिजे की ज्याच्यामधून या सर्व युवकांच्या अडीअडचणी ज्या आहेत ते दूर झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी आजचा जो कार्यक्रम आहे तो त्यासाठी आपण घेण्यात येत आहे काय वाटते बरं डॉक्टर नातू आहेत ते आणि तरुण आहेत फिरतात गावामध्ये ग्रामीण भागामध्ये तुम्ही तरुण मंडळ काय वाटतं काय कधी पुढं वाटचाल कशी काय वाटतं कोणत्या उद्देशानं हे सर्व होत याच्यामध्ये उद्देश एकच आहे मेघदादांचा एक की ही जी संस्था आहे ही कम्प्लिटली अराजकीय संस्था आहे आणि याचा एकच उद्देश आहे की या जिल्ह्यामधील जास्तीत जास्त तरुण याला जोडणे व याच्या मार्फत जे काही अडचणी असतील तरुणांच्या त्या अडचणी सोडवणे त्यांना रोजगार निर्मिती करून देणे शिक्षण शैक्षणिक अडचण असू द्या आरोग्य अडचण असू द्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न मी एक दादा या संस्थेच्या मार्फत करतात काही आणखी पण काही तरुण आपल्या सोबत हो आहेत काय नव्हता कुठून आलाय उस्मानाबाद मोसिन मिर्झा काय कार्यक्रम होता दादांचा वाढदिवस होता आणि तेरणा फाउंडेशनचं उद्घाटन होतं पाटील काय वाटतं कार्यक्रमाबद्दल काय चांगला कार्यक्रम आहे एक समाजासाठी काम करायला लागले त्यांनी आणखी पण काय काय सांग तुम्ही कार्यक्रमाला आले काय नाव आहे आपलं माझं नाव शेख साहेब आज आज मेघदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज युथ फाउंडेशन या संघटनेचा आज उद्घाटन सोहळा झाला आज या उद्घाटन सोहळ्यानिमित्त नागरिक युवकांची जी पण प्रश्न असतील ती मेघदादा मांडण्याचा प्रयत्न करतील आणि युवकांची जी पण प्रश्न असतील ती सोडवण्याचा प्रयत्न आम्ही जनता दरबार या ग्रुप मार्फत आम्ही मांडत आहोत आणि त्याचा त्याला मार्ग लावण्याचा प्रयत्न देखील करत आहोत बघा इथं आता डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू यांचा इथं कार्यक्रम पार पडला आहे तुम्ही पण राहत्यासोबत राहिले तुम्ही काय तुमचं रय्यान रझवी काय काय कार्यक्रम होतोय काय वाटतं कार्यक्रमाबद्दल बेसिकली हा कार्यक्रम मेघदातांच्या वाढदिवसानिमित्त आणि तेर्णा युथ फाउंडेशन याची उद्घाटन सोहळा आज दादांच्या वाढदिवसानिमित्त ओपनिंग करण्यात आली गेल्या काही महिन्यापासून मेघदादा युवकांचे वेगवेगळे प्रश्न सॉल्व्ह करत आहेत मेघदातांचं एकच उद्देश आहे सगळे यूथ एक जागी जोडे एक जागी जमा करून <interface> त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे खूप प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करत गेल्या काही महिन्यात आणि हे ह्यांचं सगळ्यांचं एकच मोठं आहे दादा दादांना एक फोन करा आणि दादा आपला प्रश्न सॉल्व्ह करतील बघा आता याच ठिकाणी इथं हे पाहताय आपण याच मंचावर इथं डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू मेघ पाटील हे तेरना युथ फाउंडेशन या लोगोचं त्यांनी आता इथं लॉन्चिंग केलेलं आहे लोगो त्यांनी दाखवलेलं आहे त्या मंचावर उभारून बघा आता इथं तुळजापूर शहरामध्ये मेघ पाटील यांनी तेरणा युथ फाउंडेशनचं इथं आता लोकार्पण सोहळा पार पाडलेला आहे आणि या सोहळ्यामध्ये आलेले युवक तरुण आणि काही ज्यांचा सन्मान केला होता मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत विषय कसा वाटला नक्की कळवा आणि हा कार्यक्रमाचा व्हिडिओ आता नेमकं इथं काय कार्यक्रम कसा पार पडला पाहूया आपण

तर आपण सर्वांनी खरंतर मेघ यांच्या वाढदिवसानिमित्त काळ्याने परत एकदा त्यांचं आपण अभिनंदन करूया की आपल्या सर्व मित्रांसाठी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला एक हक्काचं एक हक्काची जागा व्यक्त होण्यासाठी निर्माण करून देत आहेत कारण बऱ्याच वेळेस म्हणून आपल्याला अडचणी येतात की आपण मोठ्या लोकांशी कसं जाऊन बोलावं तर आपल्यासाठी आता हक्काचं या ठिकाणी एक मित्र आहे तो म्हणजे मेघा तर आपण या ठिकाणी सर्वप्रथम सन्मान सोहळा सुरू करूया मी या ठिकाणी निमंत्रित करतो मंचावर निकिता पवार यांना त्यांच्या समोर मी रोहिणी सातपा शिवछत्रपती अवार्ड विजेत्या आहेत खो खो मधल्या त्यांनाही पवार यावं इलेक्ट्रिसिटी आहे आली उपस्थितीमध्ये शॉल आणि आपण टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या खो खो प्लेअर आहेत तसेच शिवछत्रपती अवॉर्ड विजेत्या पण या ठिकाणी रोहिणी सातपुते जी आहेत मी आपणाशी विनंती करतो की आपण मंचावर यावं स्पॉट विजेत्या आहेत आपण टाळ्या खरं खरंतर अभिनंदन करायला हवं आपल्या तुळजापूरचा सांभाळाचा निनाद जगप्रसिद्ध आहे तसा टाळ्यांचा गजल झाला पाहिजे या ठिकाणी मी गौरी शिंदे यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं त्याही आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडू आहेत आपण थोडस लोगो लॉन्च होण्यासाठी मंचावर थांबायचंच आहे आपल्याला एक ग्रुप फोटो पण घेता येईल यानंतर किरण शिंदे खो खो प्लेअर गोल्ड मेडलिस्ट आहेत सुवर्ण पदक विजेत्या खो खो प्लेअर आहेत आपण तुळजापूर शहरवासी बरोबर आशीर्वाद द्यायला हवा टाळ्यांचा गजर असायला हवा विश्वजित खोचरे नॅशनल प्लेअर आहेत क्रिकेटचे आणि संकेत खांडेकर हे पण नॅशनल प्लेयर आहेत क्रिकेटचे ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी स्वतःचं नाव कमावलेलं हो आहे आपण त्यांचंही आपण टाळ्यामधून या ठिकाणी अभिनंदन करूया त्यांचा सन्मान तेर्णा युथ फाउंडेशनच्या लॉन्चिंग सोहळ्यामध्ये होतो आहे खरंतर हे आपल्या सर्वांसाठी सन्मानाची आणि आनंदाची बाब आहे विश्वजित खोचरे आणि संकेत खांडेकर गौरी शिंदेने किरण शिंदे आपण पण या आणि तुळजापूरचे तो पण या विशाल बरे बरं लॉन्च करण्यासाठी जे लॉन्च ते होत आहे त्याचा लॉन्चिक होत आहे आपण टाळ्यांच्या गजामध्ये या ठिकाणी स्वागत ठेवूया या ठिकाणी माझा लोगो आणि तो आपल्याला दिसून येत आहे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे जसं मागाशी मी म्हटलं की सव अर्चनाक आहे राणाज्यसिंहजी पाटील यांच्या माध्यमातून समोर एकाचित्रपीच्या माध्यमातून या क्षेत्र येणार आहे नजरामध्ये ध्वनीचित्रफीटचा आपण यावेळी स्वागत करूया युथ फाउंडेशनचा मोठा होतो त्याच्यापर्यंत

म्हणजे फोटोग्राफी पण व्यवस्थित होईल आपल्याला सोशल मीडियावर पण अपलोड करताना ते मदतीचं होईल त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण थोडं सर शिस्तीमध्ये शिस्तीमध्ये शुभेच्छा द्याव सर या ठिकाणी येरमाळा येरमाळा इथून पण कार्यकर्ते आलेले आहेत

युथ फाउंडेशन याची मुर्तमेढ आज ठेव ठेवलेली आहे मेघदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही संस्था चालणार आहे आणि सामा समाजातल्या विविध क्षेत्रातल्या तरुणांना संघटित करून त्यांची आडीअडचणी सोडवण्याचं काम ही संघटना करेल मग कला साहित्य क्रीडा शैक्षणिक किंवा जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा शेती संबंधित असू द्या किंवा विविध समुपदेशन वेगवेगळ्या तरुणांचं असू द्या वेगवेगळ्या कारणांसाठी हे संस्था आपण स्थापित करत आहोत हो सुरुवात आपल्या जिल्ह्यातूनच सुरुवात होईल आणि जसं जसं तरुण संघटित होत जातील आणि विविध मग कुठल्याही जिल्ह्यातले असेल मग आपण ते संकल्प करूया की पुढच्या दुसऱ्या जिल्ह्यात पण वाढवायचा प्रयत्न आहे आपला तरुणांना काय आम्ही तरुणांना हे आवाहन करू दे की मोठ्या संख्येने तुम्ही आमच्यासोबत जोडले जा आणि आम्ही विविध प्रकारे तुम्हाला कशी मदत होईल मग रोजगार उपलब्ध करून किंवा व्यावसायिक प्रशिक्षण देण्या संदर्भात असू दे किंवा शेती किंवा जलसंधारणाचे काम ज्याला जल, जल जागृती करायचं आहे आपला जिल्हा हा दुष्काळग्रस्त आहे आपल्या जिल्ह्याला कसं पुढं नेता येईल शेती शेवटी साठ टक्के लोक शेती करतात शेतीला प्रोत्साहन देऊन अत्याधुनिक शेती कसं वाढवता येईल आपल्याला ते तरुणांना आम्ही प्रशिक्षण देण्याचं काम करू राजकारणाचा काय संबंध आहे काय बिलकुल काही संबंध नाही विविध क्षेत्रातले तरुण आहेत ज्यांचा काही राजकारणाशी संबंध नाही किंवा ज्यांना काहीच राजकीय पार्श्वभूमी नाही अशीच आम्ही संघटित करतोय